जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. खासदार संजय राऊत यांची अमित शहांवर बोलण्याची लायकी नाही, भाजप प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांची सडकून टीका. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेच्या दिल्ली दौऱ्यावरून एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यावर टीका केली आहे. अमित शहा हे देशाचे कणकर गृहमंत्री आणि महायुतीचे नेते आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे भेटायला जात असतील तर यात गैर काही नाही. तुमचे नेते उद्धव ठाकरे हे शरद पवार आणि सोनिया गांधी यांच्यासमोर शरण जाऊन नतमस्तक होतात. उद्धव ठाकरे यांना सोनिया गांधी, राहुल गांधी आणि शरद पवार यांच्यासमोर नतमस्तक होणं थांबवा आधी मग दुसऱ्यांना बोला. संजय राऊत हे पाचवेळचे नमाजी असल्याचा टोलाही भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी लगावला आहे. खासदार संजय राऊत यांची अमित शहा यांच्यावर बोलण्याची लायकी नसल्याची टीका भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी केली आहे. एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर जात असल्याने संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यावर टीका केली आहे. या टीकेला भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी प्रत्युत्तर दिले आहे. खासदार संजय राऊत यांची अमित शहांवर बोलण्याची लायकी नाही आहे. संजय राऊत हे पाच वेळचे नमाजी आहेत. आम्हाला बोलण्यापेक्षा तुमचे नेते उद्धव ठाकरे हे शरद पवार आणि सोनिया गांधीच्या शरण जाऊन नतमस्तक होतात, त्यावर तुम्ही आधी बोला. अमित शहा या देशाचे कणकर गृहमंत्री आहेत, महायुतीचे नेते आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे त्यांना भेटण्यास जात असणार तर यात गैर काय आहे? तुम्ही सोनिया गांधी, राहुल गांधी आणि शरद पवार यांच्यासमोर नतमस्तक होतात ते थांबवा आधी मग दुसऱ्यांवर बोला, अशी टीका भाजपाचे प्रदेश सरचिटणीस यांनी संजय राऊतांवर केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बघा, माननीय अमितभाई शहा यांच्यावर टीका करण्याची संजय राऊत यांची लायकी सुद्धा नाही. हा तीन सहा वेळचा पाच वेळचा नमाजी, मशिदीचा भोंगा. अरे बाबा, तुमचे नेते उद्धवजी ठाकरे हे शरद पवारांच्या आणि सोनिया गांधींच्या दिल्लीच्या तख्त्यावर जाऊन शरण जातात, नतमस्तक होतात, त्याच्यावर तुम्ही आधी बोला हो. अमित भाई या देशाचे कणकर गृहमंत्री आहेत, ते प्रभावशाली नेते आहेत, ते महायुतीचे नेते आहेत आणि शिंदे साहेब त्यांना भेटायला जात असतील तर त्याच्यात कुठल्या प्रकारचं गैर नाही. आधी तुम्ही जे काही सोनिया गांधींसमोर लोटांगण घालतात, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, यांच्यासमोर जे नतमस्तक होतात ते थांबवा आधी.